नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अल्पवयीन मुलींवर अत्याचार थांबत नाहीयेत. मागच्या काही दिवसापूर्वी म्हणजे ते प्रकरण अजून शमलेलं नाही आहे. बदलापूर प्रकरण देशभरामध्ये गाजत आहे आणि त्या दोन चिमुरट्यावर अत्याचार करणारा अक्षय शिंदे होता, त्याचा एन्काउंटर झाल्यानंतर पुन्हा एकदा त्या प्रकरणाला हवा मिळाली आणि ते प्रकरण अत्यंत आग ओकत आहे. महाराष्ट्रासह देशभरामध्ये या प्रकरणाचा संताप व्यक्त केला जातोय. राजकारणी या सगळ्या घटनेची सिंपत्ती मिळवत आहेत, भांडवल करतायत, मात्र न्याय मिळतो का हा सगळ्यात मोठा सवाल आहे. न्याय प्रक्रिया आणि न्यायपालिका या सगळ्या गोष्टींना म्हणजे कुठेतरी राजकीय लोक, सत्ताधारी लोक न्याय प्रक्रियेला कुठेतरी खोडा घालतायत, खीळ घालतायत आणि त्यामुळे न्याय मिळत नसल्याच्या सगळ्या गोष्टी समोर येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. बदलापूरची घटना एकीकडं, मात्र अशाच प्रकारच्या घटना राज्यासह देशभरामध्ये तासा तासाला घडत आहेत. पुन्हा एकदा बीड तालुक्यातील अल्पवयीन मुलीवर केज येथे अत्याचार करण्यात आला आणि त्या मुलीच्या फिर्यादीवरून सदरील आरोपींच्या विरोधामध्ये तक्रार दाखल आहे. आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि मुलीच्या फिर्यादीवरून 24 सप्टेंबरच्या रात्री 9 वाजता आपल्यावर अत्याचार केल्याची तक्रार केज पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली. या प्रकरणाचा तपास प्रकाश शेळके करतायत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि जी फिर्याद मुलीने दिलेली आहे त्या फिर्यादीनुसार केज शहरापासून जवळच असलेल्या सुजित लॉजच्या पाठीमागं आपल्यावर अत्याचार झाल्याची फिर्याद सदरील मुलीने दिली आहे. दोन मुलं होते, एकाने अत्याचार केला आणि एकाने अत्याचार करणाऱ्याला सहकार्य केलं असं त्या मुलीने सांगितलं आहे. मुलगी आणि तो अत्याचार करणारा मुलगा एकाच गावातील असल्याची माहिती आहे. आता हे प्रकरण नेमकं कसं घडलं आहे, मी जी सांगितलेली माहिती आहे ही माहिती पोलिसांनी FIRमध्ये नोंदवल्यानुसार सांगितलं आहे. पोलिसांनी ज्या लॉजच्या पाठीमागं मुलीवर अत्याचार झाला त्या लॉजचं नाव चक्क बदललेलं आहे. मग ते कोणामुळं केलं, कशामुळं केलं हे येणाऱ्या काळामध्ये माहिती होईल आणि तपासामध्ये सुद्धा येईल. पोलिसांना आम्ही माहिती घेण्यासाठी थेट केज गाठलं आणि केजमध्ये विचारणा करायला असताना पोलिसांनी माहिती दिली खरी, मात्र चक्क FIRमध्ये ज्या हॉटेलच्या पाठीमागं अत्याचार झाला त्या हॉटेलचंच नाव पोलिसांनी बदललं आहे. आता ते कशामुळं बदललं आहे हे माहीत नाही आहे. ते टायपिंग मिस्टेक आहे का जाणीवपूर्वक हॉटेलचं नाव वगळलं आहे असा संशय आणि असा सवाल उपस्थित होतो आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हॉटेलचं नाव हे सुमित आहे. म्हणजे FIRमध्ये नाव सुमित हॉटेलच्या पाठीमागं अंबाजोगाई रोड असं पोलिसांच्या FIRमध्ये लिहिलेलं आहे. मात्र वास्तवामध्ये जेव्हा मराठी महाराष्ट्राची टीम सदरील माहिती घेण्यासाठी अंबाजोगाईच्या रोडकडे निघाली तेव्हा अंबाजोगाई म्हणजे केजपासून जवळजवळ 15 किलोमीटरच्या अंतरावर कुठंही सुमित हॉटेल आढळलं नाही. त्याच्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाच्या तपास अधिकाऱ्याला फोन केला की साहेब, सुमित हॉटेल जसं FIRमध्ये नोंदीत आहे तसं सुमित हॉटेल केजपासून 15 किलोमीटर अंतरावर कुठेही नाही. त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं किंवा मग पोलिसांनी सांगितलं की सुमित नाही, सुजित आहे. मग आम्ही सुजितच्या पाठीमागं गेलो तर तिथं पाहायला अनेक गोष्टी मिळालेल्या आहेत. सुजितच्या समोरच असलेल्या टपरी चालकावर आम्ही त्या ठिकाणी बडीसोपची पुडी घ्यायला गेलो. रात्री काय नेमकं झालं होतं त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं एक मुलगी आणि दोन मुलं आले होते आणि त्यांना त्यांचं वय कमी पडत असल्यामुळे त्यांना इथं थांबू दिलं नसल्याची माहिती त्या पोरांनी सांगितली. सुजित हॉटेलमध्ये ह्या सगळा प्रकार घडलेला आहे. म्हणजे मुलगी आणि सदरील मुलं त्या ठिकाणी गेले होते, मात्र तिथं आधार कार्डावर मुलीचं वय कमी पडलं असं सांगितलं जात आहे. आम्हाला सदरील व्यक्तीनं प्राथमिक स्वरूपामध्ये आणि प्रत्यक्षदर्शींनी असं असं घडलं असं सांगितलं. म्हणजेच काय, तर अत्याचार होण्या अगोदर मुलगी आणि मुलं ते लॉजमध्ये गेले होते. म्हणजे इथं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी लॉजचं चक्क नाव बदललं, सुजित हॉटेलच्या जागेवर सुमित हॉटेल FIRमध्ये केलं. म्हणजे कुणी केलं आहे? पोलिसांनी केलं आहे. ते कशामुळे केलं आहे हा सवाल पोलिसांना मराठी महाराष्ट्र आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी विचारावा आणि पीडित लोकांनी आणि पीडित लोकांना न्याय देण्याची मागणी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांना करावं की सुजित हॉटेलचं सुमित हॉटेल का केलं? मग हॉटेल मालकांना या प्रकरणामधून वगळायचं आहे का, असा सवाल या ठिकाणी का उपस्थित होऊ नये? मुळामध्ये सदरील व्यक्ती सांगत होता की मुलगी आणि दोन मुलं आतमध्ये एंटर करत होते, त्यांच्याकडे आधार कार्ड होतं, वय कमी होतं म्हणून त्यांना आतमध्ये एंट्री करू दिली नाही, म्हणून ते पाठीमागं गेले असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुळामध्ये आसपास आम्ही चौकशी केली असताना अशी माहिती मिळाली आहे की हा सगळा प्रकार सुजित हॉटेलमध्ये घडलेला आहे. आता या सगळ्या गोष्टींचा तपास पोलिसांनी करायला हवा. आता पोलिसांनी हा प्रकार सुजित हॉटेलमध्ये घडलेला असताना सुजित हॉटेलच्या पाठीमागं हा सगळा प्रकार घडला आहे हे का नोंदवण्यात आलं, किंवा मग त्या मुलीने तरी का अशी नोंद जबाब दिला किंवा मग अशी तक्रार का दिली, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. मला या ठिकाणी संशय पोलिसांवर सुद्धा उपस्थित करायचा आहे आणि हॉटेल मालकावर सुद्धा उपस्थित करायचा आहे. हॉटेल मालक अशा प्रकारे अल्पवयीन मुलीला त्या ठिकाणी जर एंट्री किंवा मग त्या ठिकाणी प्रवेश देत असतील आणि अशा प्रकारे मुलींवर अत्याचार होणार असतील तर अशा हॉटेल मालकांवर कारवाईच नाही तर ते हॉटेल बंद केले पाहिजेत. ज्या प्रकारे पोलिसांनी हॉटेलचं म्हणजे संशय हॉटेलमध्ये घडल्याचा किंवा मग हॉटेलमध्येच हा गुन्हा घडला आहे, हा अत्याचार घडला आहे असा संशय आणि असा आरोप का करावा लागतोय, तर पोलिसांनी हॉटेल सुजितच्या जागेवर हॉटेल सुमित केलं.
म्हणजेच काय, तर हॉटेल मालकाला आणि हॉटेलला त्या ठिकाणाहून या प्रकरणामधून वाचवायचं आहे. याच हॉटेलची सगळीकडे चौकून माहिती घेतली असता याच हॉटेलमध्ये अनेक असे प्रकार घडलेले आहेत. हे पोलिसांनी अशाच प्रकारे हॉटेल बाहेर काढलेलं असल्याची प्राथमिक माहिती आम्हाला इथल्या काही आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार दिलेली आहे. म्हणजे सुजित हॉटेलमध्येच हा प्रकार घडला आहे, मात्र पोलिसांनी सुजित हॉटेलला वाचवण्यासाठी, हॉटेलच्या मालकाला वाचवण्यासाठी सुजितचं सुमित केलं आणि प्रकार आतमधले घडलेला नसून हॉटेलच्या मागे घडला, अशा प्रकारचा बनाव पोलिसांनी केलाय का, असा संशय या ठिकाणी उपस्थित होतोय. वरिष्ठांकडून या घटनेचा तपास होणं गरजेचं आहे, योग्य ती माहिती काढणं गरजेचं आहे. दुसरीकडं याच पोलीस ठाण्यामध्ये सदरील सुजित हॉटेलचे मालक सकाळपासून संध्याकाळपर्यंत पोलीस ठाण्यामध्ये कशासाठी बसून होते, हाही सवाल त्या ठिकाणी उपस्थित झाला आहे. म्हणजे सुजित हॉटेलच्या मालकाने पोलिसांवर दबाव टाकलाय का, किंवा मग पोलिसांची आणि त्यांची काही मिलीभगत आहे का? पोलिसांना सुजित हॉटेलच्या मालकाला वाचवायचं आहे का? सुजितचं सुमित करून सुमितच त्याच्यामध्ये आहे, सुजित नाही, आणि जे सुमित अस्तित्वात हॉटेलच नाही केजमध्ये, असं त्या ठिकाणी पोलिसांना दर्शवायचं आहे का? आणि जर तसं दर्शवत असतील तर ही पोलिसांची फार मोठी घोडचूक आहे. प्रकरणामधलं हॉटेलच जर तुम्ही बदलणार असाल, जे हॉटेलच अस्तित्वात नाही तर त्याच हॉटेलच्या मागं प्रकार घडला आहे असं जर तुम्ही सांगणार असाल तर फार मोठी घोडचूक त्या ठिकाणी केज पोलीस करतायत आणि तपास अधिकारी सुद्धा करतायत, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्यामुळे केज पोलीस यांची सुद्धा कसून चौकशी होणं गरजेचं आहे. ज्या सुजित हॉटेलमध्ये हा प्रकार घडला अशी माहिती आम्हाला सूत्रांनी दिलेली आहे, याच सुजित हॉटेलचे CCTV कॅमेरे चेक केले पाहिजेत. तिथं त्या दिवशी सुजित हॉटेलचे मालक त्या ठिकाणी उपस्थित होते का, त्या ठिकाणी वेटर होते का, त्या ठिकाणी कोणी टपरी चालक होता का, त्या ठिकाणी कोण नेमकं होतं, त्यांची सगळ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. एखाद्या लहान लेकराच्या आयुष्य उद्ध्वस्त होण्याचा हा सगळा प्रकार आहे. एकीकडं धनदांडगे पैसेवाले लोक लहान लहान लेकरांचे अशा प्रकारे अत्याचार करून त्यांचे खून करून मस्तपैकी बाहेर येऊन ऐशोआरामध्ये आयुष्य जगतात, मात्र त्या आई वडिलांचं काय? जी मुलगी बीड तालुक्यातील आहे आणि तिथं केजमधल्या एका वसतिगृहामध्ये राहते, तिथेच ती शाळेमध्ये राहते, वसतिगृहामधून ती बाहेर कशी आणि कधी पडते हा सगळ्यात मोठा सवाल आहे. पोलीस प्रशासनानं सगळी माहिती काटेकोरपणे तपासून जे कोणी यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. मग ते वसतिगृहाचे कोणी संचालक असतील, वसतिगृह चालवणारे असतील, मुलीला कोण कधी सोडत होतं, तिला मध्ये कोण घेत होतं, किंवा मग हॉटेलमध्ये जात असताना तो हॉटेल मालक अशाच प्रकारचे सगळे व्यवसाय करतो का, हे सुद्धा तपासून त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर आणि कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जे हॉटेल या प्रकरणामध्ये आहे, या घटनेमध्ये आहे आणि ते फार महत्त्वाचा रोल प्ले करतं, ते हॉटेलसुद्धा नष्ट करण्याचं काम पोलिसांनी या ठिकाणी केलेलं आहे. पंचनामा केला आणि पंचनाम्यामध्ये नेमकं काय दाखवलंय पोलिसांनी येणाऱ्या काळामध्ये माहिती मिळेलच. मात्र जर ज्या घटनेची माहिती देत असताना घटना कुठे घडली, कोणतं ठिकाण होतं, काय वेळ होती, या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा पोलीस तफावत दाखवत असतील तर पोलीस यामध्ये गुन्हेगार आहेत का, असा सुद्धा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. पोलिसांनी चक्क हॉटेल मालकाला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे असं या सगळ्या गोष्टींमधून दिसतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निपक्षपाती आणि पोलिसांनी कायद्यावर बोट ठेवून कोणालाही न वाचवता या घटनेची चौकशी करून सदरील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मराठी महाराष्ट्र या माध्यमातून करत आहे. पीडितेला न्याय कशा प्रकारे मिळवून देता येईल यासाठीचे प्रयत्न मराठी महाराष्ट्र नेहमी करत राहील. येणाऱ्या काळामध्ये या घटनेमध्ये बारकाईने लक्ष ठेवून काय नेमक्या घडामोडी होत आहेत, पोलिसांनी ज्या ज्या चुका केल्यात त्या पुढं आणण्याचं काम मराठी महाराष्ट्र आहे. पोलिसांनी या प्रकरणामध्ये फार मोठ्या घोर चुकी केलेल्या आहेत आणि त्याचे भोगसुद्धा पोलिसांना या ठिकाणी भोगावे लागतील असं या मराठी महाराष्ट्राच्या विचारमंचावर मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं? अल्पवयीन मुलीवर अत्याचार, वसतिगृहामधून तिला कोण नेतं, पोलिसांच्या या चुका, पोलिसांनी हॉटेल मालकाला वाचवण्याचा प्रयत्न, या सगळ्या गोष्टी का केल्या जात आहेत? या सगळ्या गोष्टी बाहेर येऊन आरोपीला सदरील दोषींवर कारवाई व्हावी का, असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.